आपल्या सर्वांना माहिती आहे की जिथे विष्णूंचं नामस्मरण मंत्रजप केला जातो तिथे लक्ष्मी साक्षात वास करते. मी KiranThakur, ज्योतिष आणि वास्तुतज्ञ. आजच्या व्हिडिओमध्ये मी आपल्या सर्वांसोबत आपल्या घरातली बरकत, पैसा कसा वाढेल, आपल्या मिस्टरांचं प्रमोशन कसं होईल, जर बिझनेस असेल तर बिझनेसमध्ये ग्रोथ कशी होणार याविषयी मी बोलणार आहे. खूप जणांचे प्रश्न असतात की माझ्या नवऱ्याचं तर असं म्हणा की जे काम आहे ते काम होत नाही, समोर पुढे गाडी ढकलल्या जात नाहीये. आपण म्हणतो ना की चला ठीक आहे, जशी चालू आहे तशीच आहे, पण जेवढं यश पाहिजे तेवढं नाही आहे. कारण आपल्या घरात पैसा आला तरच घरातलं वातावरण चांगलं राहील, आपल्या सगळ्या इच्छाकांक्षा पूर्ण होतील. आज मी बोलणार आहे आपल्या नवऱ्याचं भाग्य कसं उजळणार आणि मी उपाय सुद्धा सांगणार आहे. जेव्हा लक्ष्मी घरामध्ये हे उपाय करते तर साक्षात विष्णूला याचा काय होत असतो, फायदा होत असतो. म्हणून विष्णू लेटलेले आणि लक्ष्मी माता पाय चेपत आहे, याचा अर्थ असा आहे की विष्णू भगवान पालन हरताय तर लक्ष्मी माता चालन हरताय. या दोघांविना वैकुंठ कसं आहे आपल्याला माहितच आहे की वैकुंठामध्ये जर लक्ष्मी नसेल तर ते नर्ग बनत असतं. तशाच प्रकारे आपल्या घरामध्ये लक्ष्मी नसेल तर आपलं घर हे कसं असतं, आपण म्हणतो ना की घरामध्ये करमत नाहीये, जशी पाहिजे आपल्याला बरकत घरामध्ये ती नाहीये. तुमच्या मिस्टरांचं प्रमोशन होत नाही, या बिझनेस आहे तो काम करत नाही, तुम्हाला एवढं ओळखल्या जात नाही, मिस्टरांच्या कामामध्ये अडथळे येतात, त्यांना जेवढा पाहिजे तेवढा रिझल्ट मिळत नाही, तर आपण काय करायला पाहिजे? तर सर्वात आधी घरच्या लक्ष्मीने रोज संध्याकाळी दिवे लावायचा जेव्हा वेळ होतो साडेपाच ते साडेसात पर्यंत आपल्या घराचा जो दरवाजा असतो आणि जी खिडकी असते ते खुल्ली ठेवायची. आता हा उपाय कधीपासून सुरू करायचा आहे? तुम्ही पो पौर्णिमापासून सुरू करू शकता या शुक्रवार. शुक्रवार कसा लक्ष्मीचा दिवस आहे आणि आपण लक्ष्मीला का welcome करत आहे? कारण आपल्याला साक्षात विष्णू आणि लक्ष्मी पाहिजे. जेव्हा विष्णूला आवाहन देणार तेव्हा लक्ष्मी माता येणार, लक्ष्मी मातेसोबत पैसा सुद्धा येणार. मग आपल्याला काय करायचं आहे? घरच्या लक्ष्मीनी रोज संध्याकाळी दिवे लावण्याच्या वेळेवरती एक तुपाचा दिवा लावायचा आहे देवघरामध्ये. तो लावल्यानंतर लाल आसन घ्यायचं, त्याच्यावरती बसायचं आणि मी एक मंत्र सांगणार आहे. तुम्ही गुगलवर जरी सर्च केला तरी तुम्हाला मिळेल. जो मी मंत्र सांगणार आहे हा मंत्र घरच्या लक्ष्मीनी तीन वेळा म्हणायचा आहे रोज. कोणता मंत्र आहे सांगते. ओम श्री री श्री कमले कमलाय प्रसिद्ध प्रसिद्ध ओम श्री री श्री महालक्ष्मी नमः. तुम्ही प्रसिद्धीचा मंत्र जरी म्हटलं गुगलवरती की लक्ष्मी माता प्रसिद्धी मंत्र, तर हा कमले कमलाय जो मंत्र आहे हा तुम्हाला मिळेल. तुम्ही त्या मंत्राची प्रिंट काढून ठेवा आणि तुमच्याजवळ ठेवा. तुमच्या देवघरामध्ये अष्टलक्ष्मी असेल या अशा प्रकारे फोटो असेल की विष्णू आणि लक्ष्मी, जसे विष्णू भगवान रिलॅक्समध्ये आणि लक्ष्मी माता पाय चेपत आहे, हा फोटो सुद्धा तुम्हाला बरकत देतो, वैवाहिक समस्या असेल त्या दूर करतो. तर काय करायचं, मंत्र म्हणायचा तीन वेळा आणि लक्ष्मी मातेला आपली प्रार्थना सांगायची. काही दिवसात तुम्हाला रिझल्ट दिसतील, भाग्य चमकताना दिसेल. जर वाटते की जीवनात भाग्यच चमकत नाहीये मिस्टरांचं, तर मग काय ना, घरामध्ये स्वर्ग कुठून तयार होईल? हे तर नरकासारखं भोगत आहे ना आपण, की या गोष्टीला झुरायचं त्या गोष्टीला. पण जेव्हा तुम्ही ही सेवा सुरू करता, काही दिवसात मिस्टरांमध्ये रिझल्ट दिसतील, आवक वाढताना. म्हणून म्हणत असते की कोणतीही गोष्ट करताना मनाच्या हिलिंग पॉवरने करा. तुमचे कर्म चांगले, समोरच्याची तुम्ही रिस्पेक्ट करत आहे, तुम्ही असं माहीत असेल की आपण जे देतो समोरच्याला तेच आपल्याला मिळतं. मग त्याच प्रकारे जेव्हा तुम्ही लक्ष्मीला आवाहन देता तर साक्षात विष्णूंना सुद्धा बोलवा. त्याविना मी तर नेहमीच म्हणत असते की आपल्या घरामध्ये सुख समृद्धी येणारच नाही. हा उपाय येणाऱ्या नवीन वर्षापासून पण सुरू करा. एक जानेवारीपासून दोन हजार पंचवीस खूप चांगले रिझल्ट येतील. धन्यवाद.